नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण थंडगार अशी मँगो फ्रुटी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि एक कैरी घेतलेली आहे. आता हे कैरी आणि आंबे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. तर आज उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी थंडगार पेय करून प्यायला आपल्या शरीराला सुद्धा थंडावा मिळतो, त्याचबरोबर आपल्याला स्फूर्तीसुद्धा मिळते. त्यासाठी थंडगार असं आपण पन्हा असो किंवा ज्यूस असो किंवा मग अशा पद्धतीचं मँगो फ्रुटी असो करून लहान मुलांसाठी सुद्धा देऊ शकतो आणि आपण सुद्धा पिऊ शकतो. ज्या त्या मोसमामध्ये जे ती फळं खावी असं म्हणतात. आणि आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये भरपूर असे आंबे बाजारामध्ये आलेले आहेत आणि आता त्यामुळं आपण आंब्यापासून किंवा कैरीपासून भरपूर असे पेय करून पिऊ शकतो. तर इथं कैरीची मी साल काढून घेतलेली आहे आणि आता आंब्याची सुद्धा साल काढून घेणार आहे. आंब्याच्या फोडी करून तुम्ही त्याचा चमच्याने गरसुद्धा काढून घेऊ शकता. तर इथं घरचेच आमचे हे आंबे आहेत आणि हा केशरचा आंबा आहे, त्यामुळं आंबट अजिबातच नसतो, खूप गोड असतो आणि कैरीसुद्धा आंबट नाही. त्यामुळं इथं मी मँगो फ्रुटी बनवताना थोडंसं चिंच घालणार आहे. आणि हा जो केशरचा आंबा आहे याचीसुद्धा मी साल काढून घेतलेली आहे आणि 2 आंबे आणि 1 कैरी अशा पद्धतीने मी ही साल काढून घेतली. तर याचे आता आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे तुकडे केल्यानंतर आपण जे मिक्सरमध्ये घालणार आहोत त्याऐवजी तुम्ही हे तुकडे शिजवूनसुद्धा घेऊ शकता, कारण शिजवल्यानंतरसुद्धा अगदी बाजारात मार्केटमध्ये मँगो फ्रुटी मिळते तशीच टेस्ट ह्यासुद्धा मँगो फ्रुटीला येते. तर इथे मी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आणि अगदी सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं मी आंब्याचा सुद्धा गर काढून घेतलेला आहे. आणि हा जो गर काढलेला आहे आणि हिरवी कैरी जी आहे याच्यासुद्धा फोडी करून घेतलेली आहे. ह्या मिक्सरमध्ये अगदी बारीक अशी याची पेस्ट मी बनवणार आहे आणि त्यानंतरच हे थोडंसं परतून घेणार आहे. खूप टेस्टी अशी ही मँगो फ्रुटी होते, लहान मुलांना तर खूपच आवडते आणि लहान मुलांबरोबर मोठ्यांनासुद्धा आवडते, कारण हे थंडगार पेय असतं आणि आपल्या शरीराला थंडावा मिळतो. त्यासाठी आपण हे दुपारच्या वेळी, उन्हाच्या वेळी किंवा मग शेतावरून कोणी आलेलं असेल किंवा मग कामावरून कोणी आलेलं असेल, उन्हातून कोणी आलेलं असेल तर त्यांच्यासाठी असं आपण थंडगार पेय बनवून ठेवू शकतो. आता हे जे तयार केलेलं आपण आंब्याचे जे फोडी तयार केलेले आहेत ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सुरुवातीला घालायचे आहेत आणि यामध्ये आपल्याला काहीही घालायचं नाही, याला असंच आपल्या बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे.
यामध्ये जास्त साहित्यही लागत नाही आणि खूप जास्त वेळही लागत नाही, पटकन असे हे मँगो फ्रुटी तयार होते. आता यामध्ये तुम्ही इतर साहित्य काही काही घालून बरेचसं साहित्य बरेच जण घालत असतात आणि वेगवेगळ्या पद्धतीनं हे मँगो फ्रुटी बनवतात, पण अगदी साध्या सोप्यासुद्धा पद्धतीनं अगदी चविष्ट जशी मार्केटमध्ये मिळते तशी मँगो फ्रुटी आपण घरीसुद्धा बनवू शकतो. तर आता हे जे आंब्याचा गर आपण काढलेला होता तो थोडासा मी फिरवून घेतलेला आहे आणि यामध्ये आता मी थोडीशी चिंच घालणार आहे, कारण आमचे आंबे जे आहेत हे केशरचे आहेत आणि त्यामध्ये अजिबात आंबटपणा नाही. थोडंसं आंबट असलं म्हणजे चटपटीत अशी ही मँगो फ्रुटी होते, म्हणून इथे मी थोडंसं चिंच घातलेलं आहे. आता बरेच जण यामध्ये व्हिनेगरसुद्धा घालतात, तर मी इथं व्हिनेगरऐवजी चिंच घातलेली आहे. आता हे चिंच घातल्यानंतर आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि छान याचं मस्त स्मूथ असं बॅटर तयार करायचं आहे. आता हा जो रस आपण तयार केलेला आहे हा रस आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचा आहे. आता आपण बाजारातून मार्केटमधून जे फ्रुटी आणतो ते फ्रुटीमध्ये केमिकल भरपूर असतात आणि त्यामध्ये कलरसुद्धा घातलेला असतो आणि त्यामुळं काय होतं, लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि असे बाहेरून आणलेले पदार्थ लहान मुलांना अजिबात द्यायचे नाहीत. आपण घरच्या घरी टेस्ट थोडीशी वेगळी का असेना, आपण घरच्या घरी अशा पद्धतीनं आपण बनवून लहान मुलांना देऊ शकतो. त्यामुळं लहान मुलंही खुश होतात आणि आपल्यालासुद्धा शरीराला थंडावा मिळतो आणि थोडीशी स्फूर्ती येते, कारण आता उन्हाचा दाह खूपच वाढलेला आहे आणि भरपूर ऊन आहे आणि उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळेला थोडंसं थंडगार असं काहीतरी पिलं तरी आपल्याला बरं वाटतं. त्यासाठी आपण अशा पद्धतीनं वेगवेगळे पेय बनवून किंवा मग ज्यूस बनवून सरबत बनवून पिऊ शकतो. तर इथं चाळणीने मी अगदी व्यवस्थित हे चाळून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे रस आपण काढलेला आहे हा रस थोडासा शिजवून घ्यायचा आहे. तर इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला हा रस घालायचा आहे. गॅसची आपल्याला फ्लेम मध्यमच ठेवायची आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छान हे शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं जे आपण रस शिजवत आहोत त्याऐवजी तुम्ही इथं ज्या कैरीच्या आणि पिकलेल्या आंब्याच्या आपण फोडी बनवलेल्या होत्या त्या फोडीसुद्धा तुम्ही अगोदर शिजवून घेतल्या तरीही चालतात. पण इथं मी थोडीशी सोप्या पद्धतीनं तुम्हाला दाखवलेलं आहे की हा ज्यूस तयार केल्यानंतर आपण शिजवून घेणार आहोत. आता यामध्ये मी अर्धा कप साखर घातलेली आहे. एक कैरी 2 आंबे होते आणि त्यानुसार इथं मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. आता साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कारण जर तुमच्याकडे कैरी आंबट असेल किंवा मग आंबेसुद्धा थोडेसे आंबटसर असतील तर तुम्ही इथं साखरेचं प्रमाण वाढवून घेऊ शकता.
साखर घातल्यानंतर छान मिक्स करायचं आणि यामध्ये आता थोडासा गूळ आपल्याला घालायचा आहे, कारण आपण चिंच घातलेली आहे आणि चिंचबरोबर गूळ असला की याचं कॉम्बिनेशन खूप टेस्टी लागतं. त्यासाठी आपल्याला इथं थोडासा गूळ घालायचा आहे. आणि मी पुरण जे शिजवते त्या पुरणामध्ये सुद्धा मी थोडीशी साखर आणि थोडासा गूळ मिक्स करून पुरणसुद्धा करते. त्यामुळं काय होतं की अतिशय टेस्टी अशी आपली पोळी तयार होते. म्हणून त्यासाठी आपल्याला आपण ज्या गुळाचं जर आपण पदार्थ बनवत असलो तर त्यामध्ये 2 चमचे साखर घालायची किंवा मग साखरेचं पदार्थ बनवत असताना त्यामध्ये थोडासा 1 चमचा 2 चमचे गूळ घालायचा, म्हणजे त्याची टेस्ट आणखीनच वाढते. तर इथं गूळ घातल्यानंतर इथं अगदी 2 चमचे मी गूळ घातलेला आहे आणि गूळ घातल्यानंतर छान हे असं मिक्स करून घ्यायचं. आता याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता थोडंसं घट्टसर झालं आणि कलर बदलला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हा रस शिजायला जास्त वेळ लागत नाही. अगदी 3 ते 4 मिनिटामध्ये हा रस शिजला जातो. हा रस थोडासा घट्टसर झाला आणि थोडासा कलर चेंज झाला की गॅस बंद करायचा. आता हा रस आपला अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसर असा हा रस झालेला आहे आणि थोडासा चिकटसुद्धा झालेला आहे. तर यावेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. यापेक्षा जास्त घट्ट आपल्याला हा रस करायचा नाही, नाहीतर मग थंड झाल्यानंतर आणखीन हा घट्ट होतो. आता हे लगेच आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी एकदम थंडगार असं फ्रीजचं पाणी घालणार आहे. तर इथं हा रस अगदी छान असा स्मूथ तयार झालेला आहे. तर मँगो फ्रुटी बनवण्यासाठी खूप जास्त साहित्य लागत नाही आणि वेळसुद्धा नाही, अगदी पटकन तयार होतो. जर लहान मुलांना थंडगार तुम्हाला काही द्यायचं असेल किंवा मग आपल्यालासुद्धा दुपारच्या वेळेला काही थंडगार प्यायचं असेल तर अशा पद्धतीनं अगदी पटकन बनवून पिऊ शकतो आणि जास्त साहित्यही लागत नाही. त्यासाठी ही मँगो फ्रुटी तुम्ही नक्की ट्राय करा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर तसं कमेंटमध्येही सांगा आणि तुम्ही कोणत्या शहरातून, कोणत्या राज्यातून, कोणत्या गावातून पाहताय तेही मला कमेंटमध्ये सांगत चला. त्यामुळं मला हे समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत जात आहेत आणि कोणत्या गावातून आणि कुठून माझे व्हिडिओ पाहतायत. आता यामध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. पातळ किंवा घट्ट तुम्ही त्यानुसार इथं पाणी घालू शकता. तर थंडगार मँगो फ्रुटी आपण सर्व करायला घ्यायची आहे. तर त्यासाठी काचेच्या ग्लासमध्ये मी थोडंसं बर्फ घातलेलं आहे. आता मँगो फ्रुटीमध्ये आपण थोडंसं थंडगार पाणीसुद्धा घातलेलं होतं आणि त्याचबरोबर थोडंसं बर्फसुद्धा घातलेलं आहे. तुम्हाला जर बनवून ठेवायचं असेल तर तुम्ही बर्फ न घालता फ्रीजमध्ये असंच साठवून ठेवू शकता आणि ज्या वेळेला तुम्हाला सर्व करायचं आहे त्यावेळेस तुम्ही यामध्ये बर्फ घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालतं, कारण हा ज्यूस जो आहे हा थंडगार झालेला असतो.
तर आता यावरती मी थोडंसं पुदिन्याची पानं घालून सजवलेलं आहे आणि थंडगार मँगो फ्रुटी आपली तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हेही मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालाही प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग थंडगार मँगो फ्रुटीचा आस्वाद घेऊया आणि भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.